नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून घराघरात पोहोचलेली कीर्ती म्हणजेच मराठी अभिनेत्री समृद्धी केळकर ही पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आणि याबाबत अभिनेत्री समृद्धी केळकरने स्वतः काही दिवसांपूर्वी माहिती दिली होती. त्यानंतर आता समृद्धीची ही नवी मालिका कोणती असणार आहे आणि तिच्या मालिकेत मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत कोणता अभिनेता असणार आहे याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, अभिनेत्री समृद्धी केळकरच्या नव्या मालिकेचे नाव स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस या पुरस्कार सोहळ्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. या मालिकेमध्ये समृद्धीसोबत माझ्या नवऱ्याची बायको तसेच तुझेच मी गीत गात आहे यासारख्या मालिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता अभिजित खांडकेकर हा दिसणार असल्याची माहिती समोर आली आहे. याशिवाय सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील शालिनी म्हणजेच मराठी अभिनेत्री निमकर ही देखील दिसणार असल्याची माहिती समोर आली आहे. कारण हे सर्व कलाकार स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस मध्ये एकत्र स्पॉट झाले आहेत. त्यामुळेच आता समृद्धीच्या नव्या मालिकेचं नाव काय असणार आणि तिची ही मालिका नेमकी कशी असणार हे आपल्याला या पुरस्कार सोहळ्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही अभिनेत्री समृद्धी केळकरची ही नवी मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का ते कमेंट करून नक्की सांगा.